दहा तारीख आहे, दहा जून दोन हजार पंचवीस. पाहू शकता तांबडा आभाळ झालेला आहे. असं तांबडा आभाळ झालं की कंप्लीट बहात्तर घंट्यात पाऊस येतो हे निसर्ग सांगत आहे. तर या ठिकाणी हे गुगळी धामणगाव या ठिकाणी हे तांबडा आभाळ झालेलं आहे. आणि हे आमच्या गावचे अं, प्रतिष्ठित व्यक्ती पोलीस पाटील आणि गावचे आमचे भगवानराव पाटील डक. अं, या ठिकाणी आणि आत्ताच आमची चर्चा झाली की ते आणि घरून आल्याच्या नंतर म्हणले, सर आज पान लाल आभाळ झालं. मी म्हणलो बहात्तर तासात पाऊस येतो. असा आभाळ झाल्याच्या नंतर कंप्लीट बहात्तर तासात आबा पाऊस येतो. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी झालं वाटल्यास तुम्ही आजचा फोटो काढून ठेवा, बघा तुमच्या इथं बहात्तर घंट्यामध्ये पाऊस येतोय का नाही. तर असे पूर्वज सुद्धा सांगत होते आणि आत्ताच त्यांनी आता विषय काढला होता. घरून आल्या आल्या त्यांनी मला म्हटले, सर आभाळ चांगलं झालंय तर मग काय परिस्थिती? मी म्हणलं बहात्तर घंट्यात पाऊस येणार. राज्य- राज्यात तेरा ते वीसच्या दरम्यान राज्यात अं, तेरा जून ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदल जोराचा पाऊस पडणार आहे असं तर सांगितलेलंच आहे. आणि योगायोगाने आज दहा.